हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं संध्याकाळचं चहा पाणी भावा बहिणींनो? तर आपल्याला काही चहा पाणी करायचं नाही, तर या सर्वजण मी काय करते ती बघायला भावा बहिणी.
बघ मम्मी, अजून अख्खं कापलं नको माझे.
काय झालं
नको कापलं माझे.
मग? कापू दे की. काय झालं मग एवढं टेन्शन येण्याजोगं काय का? डब्याला खरकटू नको, पोरगं झोपलंय आता. बघा भावा बहिणीनं समर्थ झोपलाय.
नको कापू आता, नंतर तर कापते थोडी आणि थोडी थोडी कापायचं, नंतर नाक कापते.
हा कोप उठत नाही ती, देऊ काय चापट? हा सर समजे कापू दे, चांगली नसत्यात नकले वाढव.
नाही, मला मला वाढवायची ते तुझ्यापेक्षा.
ए बावळट पुरगी आहे का काय? तर भावा बहिणींनो, तर उद्या आहे इथं महाळ, आमच्या सासऱ्यांचा उद्या महाळ आहे इथं. तर भावा बहिणीनं आणलाय आज बाजार. काल आठवड्याचा बाजार होता आणि विषय असा झाला की पाऊस होता चालू, पाऊस चालू असल्यामुळं काल काही हे झालं नाही.
पैसे दिले.
का हो
ते पाटलाला बाजार आणायचा, त्यांचं उद्या जरा मागायचं.
आपल्याला आणायचं की राहिलेलं
काय राहिले अजून येणार?
उद उडदाची पापडी,
उडदाची पापडी काय?
खोबरं
मग काय घेतलं बाजारात नाही?
तेवढंच राहिलं, नाही तर समजा आणले.
एकच पटकन पाचशे.
जाऊ आधी आधी जाऊन ये त्यांचं घेऊन.
मग तिकीट आमचं चालू म्हणले आपल्याच गाड्या
हा हा पिशवी.
पैसे.
तर भावा बहिणीनं ह्यांचं मध्येच आलंय आता पप्पा दुकान. तर भावा बहिणीनं आलं होतं माहेर पप्पा, माहेरीच्या पप्पाचं दुकान मध्येच. तर विषय असा झालाय की दुकानात मागाशी ना चिठी करून नेली होती मी घरनं तशीच, पण आता खोबरंच राहिलंय बा खोबरं. आणि माहिती नव्हतं ना मला, म्हणजे उद्या महाळ आहे तर आम्ही आताच आलो बामण काकांना विचारून. ती घट सासू बसवत होती म्हणल्यानंतर भावा बहिणीने त्याचं पण विचारून आलो आणि म्हाळाचं पण विचारून आलो. उद्या म्हाळा इथं भावा बहिणींनो, मग उद्याच्याला महा जेवण म्हणजे पितृपाठाचा महिना असल्यामुळे भावा बहिणीनं ती घालावं लागतं आपल्याला. तर बघा या अगरबत्ती आणलेले, तसा बाजार आणलाय ते तुम्हाला दाखवते काय काय आणले काय काय नाही ते. समजा बाजार आणलाय हवा केसर चंदन प्रीमियम क्लास अगरबत्ती केसर आहे ह्यात बघा भावा बहिणी. तर बाजार काय काय आणलाय ते तुम्हाला दाखवते बघा.
बघता बघता भावा बहिणीनो समजत आणलं, गव्हापासून आणलं, कारण की गव्हाचं पीठ होतं पण ओलीसं होतं म्हणल्यानंतर आपलं म्हणलं जास्त आणावं. आणखी हो का माळवं पण आणलं इकडं. काय काय लागतंय ते भावा बहिणीनं आणावं लागतंय. कांदं, वांगी, शेंगा वगैरे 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 वगैरे. अगो बाय सीताफळ तर फुटली. आता एक कसं बाया मायरूला द्यावं. मायरा, मायराला माझ्या खाऊ वाटली होती भावा बहिणीने सीताफळ. हा फुटून चिंबून फुटून गेलं, ते पण चिमलं. चार सीताफळ भावा बहिणीने ह्याच्यात मायरेला लय आवडतात. गोडजार आहे, तीनच आहे ते, तीन चार बी नाही. फुटून गेली, काय करायचं. हो मायरा म्हणली मला ट टिकल्याचं पाकिट, तिला बांगड्या घेतल्या भावा बहिणीनं. हा आणि मला एक कानातलं घेतलं. मला कानातलेच नव्हतं भावा बहिणीनं, ही रिंग आहे त्या, आणि आपलं कानातलं घेतलं एक आणि एक टिकल्याची डबी. झाला आपला शृंगार. लय नाही सारखं काय घेऊ वाटत भावा बहिणीनं, मला नटू वाटत नाही. तुम्हाला बाजार दाखवते. की शेंगदाणा इथं एक किलो शेंगदाणा आणलेला इथं भावा बहिणीनं. मायरा काय करते सारखेच म्हणते मला शेंगदाणं फुडती, शेंगदाणं फुडती. आता गुळ पण आहे शिल्लक घरात म्हणल्यानंतर तिला शेंगदाण्याचा लाडूच करते म्हणून एक किलो हे आणलेला इथं. तसं पण लागतंयच आपल्याला कालवणाला, ह्याला म्हणून काय म्हणून लागत नाही भावा बहिणी, सारखंच जावं लागतंय दुकानात. हे मैदा आहे, मैदा आणलाय दोन किलो भावा बहिणीनं. तर मैदा कशासाठी, तर गहू गहू चांगला भारीतलाच आहे, पण हे त्यात मिसळायला मायरोच्या पप्पाचा अवघड जी म्हणजे मायरोच्या पप्पाला वेगळंच खायला आवडतं. साखर एक किलो साखर, वाटाणं, बेसन, अगं हरभऱ्याची डाळ उद्या आपल्याला महाळ पोळ्या करायच्या त्या म्हणल्यानंतर हो हे महाळ घालायला आणली डाळ हरभऱ्याची, मसुरीची डाळ. बघा हे गुळ एक किलो गुळ, केवढीशी टेप एक किलो आहे भावा बहिणीनो, एक किलो आहे या. मला तर काय तीच वाटत नाही, एक किलोची ढेप केवढीशी दिसती.
सोयाबीन एक दीड किलो तेल आणले. उदा सुहाना, एव्हरेस्ट, घरकुल.
असलं पुढे
अगं मी आज बाहेर नेऊन ठेवलेला आहे त्या पिशवीत, तो तिकडं बाहेर पिशवी आहे तिथं ठेव जा. अगं बाळा बाहेर पिशवी आहे तिकडं नेऊन ठेवू. धर. ही भावा बहिणीनो शाळेत पुढं मिळते ते मी आज ढीगभर बाहेर ठेवलेला आहे पुढं, मी नाही करत ते. हिरवी विलायची आहे, <coughs> जिरं ठेवलं नाही ठेवलं जिरे, जिरंच नव्हतं, मोहरी आणली, जिरं मोहरी, सूट बडीशेप, हळदीची पुडी, हळद, कुंकू, परत मला सांगते ही बुका. अगं कशाला आणलंय तू? हा तिकडं बाहेर पिशवी आहे तिथं नेऊन ठेवतं जा.
पिशवी कुठे?
हाय हाय तिथं बाहेर तो नेऊन तिथं बाहेर बाहेर.
कोण ग?
बाजार आणला भाऊ बहिणी, उद्या महाळ आहे म्हणल्यावर आपल्याला जे लागणार आहे ते आणावं लागतंय.
हं? हं,
यांची आत्या आली आहे माहेर
योगा आली मला माहिती आहे, कुठे गेले ते.
तिकडल्या घरात आहे,
मग मला योगा आली माहिती आहे.
आले ते मग आहे त्या घरात.
मग त्या दिवशी मग तिला शिवली म्हणून मी नाही म्हणलं पोराला नको मला शिवू. काय आहे?
बरोबर
तर
कोलगेटची टूप ही आणली भाऊ बहिणी.
मग आणली की.
अगो
काय?
आणि त्या दिवशी ह्यांनी थोडाफार आणला होता, कोलगेटची टूप शिल्लक आहे. कंपटच्या पुड्या हे काय होतंय माहिती आहे भावा बहिणीनं, पाऊस चालू असल्यामुळं कपडे काय वाळत नाही ते आणि कपड्यांचे वास मारते. म्हणून काही गुलाब आणि या फुलांच्या मस्त कंपट आणले ते कपड्यात, कपडे धुयाला म्हणजे कपडे त्यातून काढायला, कपड्याचा वास मारत नाही. शॅम्पूच्या पुड्या काय करायचंय भावा बहिणीनो, सारखं मायरूच्या पप्पाला लावतो तशी मी बाजारला, त्यांना सांगितलं ती ही ही आण ती ही ती ठेव ही आण असं करतात. त्यामुळं काय केलं मी म्हणलं मीच येते बाजारला त्यांच्यासोबत, म्हणून त्यांना आज खास कामावरनं बाजारासाठी ठेवून घेतलं. मा मी गेले म्हणजे मी ध्यानाने समजा आणते, मा माझ्या समजा ध्यानात असतं म्हणजे घरात काय काय लागतंय ती आणावं लागतं जास्त. आणखी <laughs> शॅम्पूच्या पुढे आणल्या त्या आताच्या बाजारात.
निरमा निरमा तर जास्त वापरतच नाही भावा बहिणीने. खोबऱ्या तेलाच्या बाटल्या. आता हे समजा बाजार भरून बघा. डेटॉल साबणा आंघोळीच्या आणि कपड्याच्या बघा, कपड्याच्या सरगम, कपड्याच्या साबण. हेमा दिदीची जाहिरात आहे. हेमा दिदीची जाहिरात, त्याच्यावर फोटो आहे हेमा दिदीचा, हेमा मालिनी. सरगम. तर चला भावा बहिणींनो, या सर्वांनी काळजी. आणलाय आता हे बाजार उरकून ठेवते समर्थ उठायच्या आधी, नाहीतर समर्थ उठला की मग मला नाही काही करू देत. बसली राड्यात. बाय.